नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री Tejshree Pradhan ही मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहे. तिने मालिका, चित्रपट, नाटक अशा तिन्ही माध्यमात आपल्या अभिनयाची छाप उमटवली आहे. सध्या ती स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेत काम करताना दिसत आहे. दरम्यान अभिनेत्री Tejshree Pradhan ही सध्या एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेमध्ये आली आहे. कारण मित्रांनो, अभिनेत्री Tejshree Pradhanने नुकताच तिच्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे, जी सध्या सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे. अभिनेत्री Tejshree Pradhan हिने इंस्टाग्रामवर black and white photo share केला आहे आणि तिने लिहिलं आहे, मी शेवटच्या वेळी माझ्या जुन्या आयुष्याकडे वळून पाहिलं आणि मी दीर्घ श्वास घेतला व हळुवारपणे स्वतःला म्हणाली, आता वेळ आलेली आहे, माझ्या नव्या प्रवासासाठी मी तयार आहे, आनंदी जीवन. अशी पोस्ट तेजश्रीने शेअर केली आहे. त्यामुळे तिची ही पोस्ट सध्या सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे. तेजश्रीच्या वैयक्तिक आयुष्यात खूपच मोठ्या घटना घडलेल्या आहेत. काहीच दिवसांपूर्वी तिच्या आईचे निधन झाले आहे, तर त्यापूर्वी तिचा घटस्फोट देखील झालेला आहे. त्यामुळे अचानक तेजश्रीने अशी पोस्ट शेअर केल्याने तिची ही पोस्ट सध्या चर्चेमध्ये आली आहे. दरम्यान तेजश्रीच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तिने होणार सून मी या घरची या मालिकेतून जान्हवी ही भूमिका साकारली. त्यानंतर ती अग्गबाई सासूबाई या मालिकेत शुभ्राच्या भूमिकेतही झळकली. त्यानंतर आता ती प्रेमाची गोष्ट या मालिकेत मुक्ता ही भूमिका साकारत आहे. तर तुम्हाला अभिनेत्री Tejshree Pradhanची कोणती भूमिका जास्त आवडते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.